नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे क्विक, हेल्दी आणि टेस्टी अशी नाचणीची खिसी अँड शेंगदाणा चटणी. एकदम हलका फुलका हा परफेक्ट असा नाश्ता आहे. सगळ्यात आधी आपण शेंगदाण्याची चटणी बनवून घेत आहोत. तर शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी येथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तवा छान आपल्याला गरम होऊ द्यायचा आहे, त्यानंतरच आपण यावरती शेंगदाणे घालायचे आहेत. आणि शेंगदाणे घातल्यानंतर हे आपल्याला असे खमंग असे हे भाजून घ्यायचे आहेत. हे भाजण्यासाठी थोडा वेळ लागतो, पण जर शेंगदाणे छान भाजले गेले तर आपली चटणी जी आहे ती छान चवीला तयार होते, खमंग अशी तयार होते. जर एखाद्या वेळेस काय होतं, शेंगदाणे आपण गॅस जर मीडियम ठेवला किंवा जोरात ठेवला तर गॅस जे शेंगदाणे आहे ते आतून कच्चे राहतात आणि वरच्या साईडने आपल्याला जळतात आणि मग ती शेंगदाण्याची चटणी अशी जळकट असा वास येतो तिला. त्यामुळे शेंगदाणे हे आपल्याला खमंग भाजणे हे खूप गरजेचे असतात शेंगदाण्याची चटणी बनवत असताना. हे बघा, मस्तपैकी आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एक आता हे गरम शेंगदाणे आहेत, तर ह्या गरम शेंगदाण्यावरतीच आता आपण तिखट घालणार आहोत, कारण ती गरम शेंगदाण्यावरती जर तिखट घातलं तर ते छानपैकी असं तिखट भाजलं जातं, म्हणून शेंगदाणे गरम असतानाच आपण हे तिखट घालायचं आहे. आणि आता यामध्ये काही जण शेंगदाण्याचे साल काढतात, मी येथे काढलेले नाही, कारण मी या शेंगदाण्याचे जे साल आहे त्यामध्ये पण काही सत्व असतं, काही फायबर असतात, त्यामुळे मी ते तसेच राहू दिलेले आहेत. आणि आता यावरती तिखट घालूया आपण. आणि आता हे तिखट घातल्यानंतर आपण हे थोडं थंड होण्यासाठी वाट बघूया. आपले शेंगदाणे थंड होत आहे तोपर्यंत आता आपण जी नाचणीची खिशी आहे ती बनवून घेऊया. तर इथे नाचणीची खिशी बनवण्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे. कढई मी छान आपल्याला गरम करून घ्यायची आहे. आता हे नाचणीची खिशी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी येथे नाचणीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही रेडीमेड पीठ घेऊ शकतात किंवा मी आता हे घरी बनवलेलं पीठ आहे ते मी येथे घेतलेलं आहे. आणि आता इथे जेवढं आपण नाचणीचं पीठ घेतलेलं होतं एक वाटी, तेवढंच आता एक वाटी इथे पी पाणी घालून घ्यायचं आहे यामध्ये. आता मी येथे ते एक ग्लास पाणी घातलं आहे, पण ते मी मोजून घेतलेलं होतं, जेवढं पीठ आहे तेवढंच पाणी आहे यामध्ये. आता काही वेळेस काय होतं की नाचणीचं पीठ नाचणीला हे पाणी जास्त लागतं किंवा कमी लागतं, ते नाचणीच्या पिठावरती डिपेंड आहे. काही नाचणीला पीठ जास्त लागतं, काहीला कमी लागतं. आता आपलं पाणी छान गरम होतंय तोपर्यंत आपण इथे मसाला तयार करून घेऊ. येथे मी पाण्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे पाण्यामध्ये. आणि आता इथे मी बडीशोप एक चमचा, ओवा आणि जिरं घेतलेलं आहे. हे छान आता आपण याची बा जाडसर अशी पूड तयार करून घेतली आहे. आता ही पूड आपण या गरम पाण्यात घालून घेणार आहोत.
आणि छान ही पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं आपल्याला तेलसुद्धा आपण यामध्ये घालणार आहोत. पोहे खायचा अर्धा चमचा आपण यामध्ये तेल घालायचं आहे. आता पाण्याला उकळी आली त्यानंतरच आपण यामध्ये पीठ घालायचं आहे. थंड पाण्यामध्ये आपण यामध्ये पीठ घालायचं नाही. जर थंड पाण्यात पीठ घातलं तर पाण्याच्या पिठाच्या ज्या आहेत त्या गुठळ्या होण्याची शक्यता असते. आता यामध्ये आपण हे पीठ घालून घेऊ आणि आता हे पी पा जे पीठ घातलेलं आहे ते पाण्यामध्ये सर्व असं पसरवून घ्यायचं आहे हे पीठ. हे बघा, या असं आपण हे पसरवून घेऊ पाण्यामध्ये आणि त्याला असं मध्ये मध्ये जे मी जाडसर असं लाटणं घ्यायचं आहे आणि त्या लाटण्याच्या साहाय्याने आपण याला असं होल करून घ्यायचे आहे त्या पिठाला मध्ये मध्ये, जेणेकरून ते पीठ पाणी जे आहे ते पिठावरती येईल. या पद्धतीने असे होल करून घ्यायचे, तीन ते चार होल आपण करून घ्यायचे आहेत आणि यावरती झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हा मीडियम ठेवायची आहे. तुम्ही हाय फ्लेम ठेवली तरी चालणार आहे. आणि आता हे जे पीठ आहे ना, हे त्या पा पाणी जे पिठाच्या वरती यायला हवं, हे बघा या पद्धतीने. आता छान आता ह्या लाटण्याच्या साहाय्याने आता हे पीठ आपल्याला घेरून घ्यायचं आहे. आणि हे घेरत असताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की याच्या गुठळ्या होणार नाही आणि जे पीठ पीठ दिसतंय ते सुद्धा दिसायला नको. या पद्धतीने आपल्याला छान असं हे घेरून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला कधी वरतून पाणी लागत असेल तर तुम्ही काय करायचं आहे, गरम पाणी इथे करून ठेवायचं आहे आणि वरतून तुम्ही इथे थोडंसं गरम पाणी घातलं तरी चालेल. एक कधी कधी नाचणीचं जे पिठामुळे पाणी कमी पडू शकतं, त्यामुळे तुम्ही इथे थोडं पाणी वरतून घातलं, पण गरम पाणी घाला. जर अगदी थोडं घालायचं आहे, जर आवश्यकता वाटली तरच घाला. आता छान मस्तपैकी आपली ही खिसी घेरून झालेली आहे. आता आपण यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटासाठी आपण किंवा एक त्यापेक्षा पण कमी आपल्याला इथे वाफ देऊन घ्यायची आहे. आपण खिसीला वाफ देतोय तोपर्यंत आपण शेंगदाणे आपले गार झालेत का बघूया. हे बघा, शेंगदाणे आपले गार झालेले आहेत. आता यामध्ये आपण लसूण घालायचा आहे. भरपूर असा लसूण घाला की शेंगदाण्याची जी चटणी बनवत असताना लसूण जर छा-, घा-, जास्त घातला तर त्याला टेस्ट खूप छान येते. आणि आता मीठ घालायचं आहे चवीनुसार.
आता हे सर्व आपण जे घटक आहेत ते सर्व मिक्सरला आपण जाडसर असं वाटून घ्यायचे आहेत. हे बघा, ऑन ऑफ करून हे चटणी वाटून घेतलेली आहे. हे बघा, मस्तपैकी आपली चटणी तयार झालेली आहे आणि झटपट अशी तयार होते, काही वेळ लागत नाही, कमी वेळेत आपण ही चटणी तयार केलेली आहे. आता याला वाफ देऊन झालेली आहे. इथे आपली नाचणीची खिशीसुद्धा तयार आहे, शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये आपण सर्व करून दाखवते की ही आणि खायची कशी, कशासोबत खायची ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. हे बघा, एका प्लेटमध्ये मी एका वाटीमध्ये ही खिशी घेतली आणि तिला वाटीचा शेप देऊन मस्तपैकी यावरती भरपूर अशी चटणी घालायची आहे आपल्याला. आणि चटणी ची कंजूशी करायची नाही आहे इथे, कारण या खिशीला चटणीमुळेच खूप छान अशी टेस्ट येते, त्यामुळे चटणी भरपूर अशी शेंगदाण्याची चटणी घालायची आहे आणि त्यावरती आपल्याला भरपूर अशी तीळसुद्धा घालायची आहे, भरपूर अशी तीळ घालून घ्यायची आहे आणि त्यानंतर तेलसुद्धा आपण यावरती घालून घ्यायचं आहे. आता ही बघा, ही आपली छान मस्तपैकी नाचणीची खिसी आणि शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही मस्तपैकी यावरती तेल आणि हे सगळं घालून आणि पौष्टिक असा हा, हा नाश्ता आहे, झटपट तयार होणारा आहे. तुम्ही नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ही रेसिपी ते सुद्धा तुम्ही मला सांगा. तर ही होती आजची खास रेसिपी, हेल्दी नाचणीची खिसी आणि झणझणीत शेंगदाण्याची चटणी. तर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या हर्षला रेसिपीजला सबस्क्राईब करा.